Hello everyone, welcome back to our one more video. तर आता वाजले होते पहाटेचे 5 आणि आम्ही सगळेजण रेडी होऊन बसलो होतो. तर कशासाठी आम्ही निघालो होतो कुलदेवी आणि कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी. तर कोणत्याही देवाला जाण्याआधी आपल्या घरातल्या देवांचे दर्शन घ्यायचे आणि मग निघायचे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
इकडे हे गाडीवाल्याला फोन करताय का हो? काय करताय? इकडे आमची सिया पण सकाळी सकाळी उठून रेडी झाली. इकडे आमची आरोही दीदी, इकडे बापू काका आहे.
हॅलो.
हे काका, मावशी, आजी शूज घेऊन बसले. आणि इकडे बघा आमचे मामा डायरेक्ट झोपलेले,
जे की आधी जाऊन आलेले,
जे आधीच आम्हाला सोडून जाऊन आले.
तर फायनली आमची कॅब आली होती. सो आम्ही खाली आलो आणि खरंच खूप जास्त थंडी होती, पण वर्षातून एकदा कुलदेवी आणि कुलदैवताचा मान सन्मान करायला जावंच लागतं. सो आम्ही थंडीतही जाण्याचा डिसिजन घेतला, कारण की इयर एंड खूप जवळ आलेलं आहे. तर बघा इकडे आमची सिया आणि आरोही दिदीही रेडी झालेल्या होत्या. तर इकडे आली होती ही आमची कॅब आणि मग आमची जर्नी स्टार्ट झाली. आणि मग सकाळच्या 7ला आम्ही येऊन पोहोचलो जेजुरीमध्ये. तर हे आहे जेजुरी गडाचं मुख्य महाद्वार. त्यानंतर इकडे आम्हाला घ्यायची होती दिवटी बुदली. तर आमच्याकडे पहिलेच होती, ती आम्हाला देऊन दुसरी नवीन घ्यायची होती आणि दीदीला त्यांना नवीन दिवटी बुदली घ्यायची होती. तर इकडे आपली जुनी देऊन आपल्याला नवीनही घेता येते. त्यानंतर इकडे यांचं भंडारा वगैरे खोबरं वाट्या ते घेण्याचं सुरू होतं. त्यानंतर आम्हाला दर्शन रांगेतही लागायचं होतं आणि खरंच सकाळी सकाळी आलं ना तर गर्दी खूप कमी असते आणि आपले दर्शनही व्यवस्थित होतात. इकडे आम्हाला घ्यायचं होतं खंडेरायांसाठी हार, फुलं वगैरे. त्यानंतर इकडे आम्ही नंदीची पूजा केली आणि त्यानंतर आम्हाला आता निघायचं होतं जेजुरी गडावर.
आपलं काय आडनाव आहे? तुम्ही पलीकडे थांबा. पुढे या. हात करा उजवा. ते देवा खाली. हे देवा, भक्ताची देवा, भेट देवा, चाललेली देवा, पावन करवा. मला खंडेराया वारी आमची जेजुरी गडाची पावन करा.
ए अरे ते काय ते खाली काय या सगळ्यात
आनंदाचा आशीर्वाद द्या. सगळं वजं उतरून घ्या.
त्याला
संसार सुखाला चालू द्या.
लावला होता पुसलं.
आनंदी आनंद करा. भेट आमची मान्य करा. ओझं उतरून घ्या. काय नाव मिस्टरांचं?
नाव घ्यायला लावा त्यांना.
तुम्ही घ्या. किती मुलं आहेत? काय नाव त्यांचं?
तू लावून घे चल.
मला मल्हारीची वारी मुलीच्या नावाने.
उचललं असतं मला.
हा मग उचला लागत.
हा ए थांबा, एक मिनिट थांबा.
हे काय दोन फोटोग्राफर लावेल. अहो 10 चेडू राहिले, चेडून द्या ना.
आणि मग गडावर जाताना आम्हाला वाटेतच हे किन्नर भेटले. यांनी सियाला त्यांच्या कडेवरती घेतलं आणि दाताखाली चावून 1 रुपयांचं नाणं दिलं. तर मी असं ऐकलेलं आहे की हे नाणं आपल्याकडे असलं की आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर नांदतं. तर तुमचं याबद्दल काय मत आहे किंवा तुम्हाला याविषयी काय माहिती आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
चला चला.
आणि मग फायनली आम्ही जेजुरी गडावर येऊन पोहोचलो. तर याला सोन्याची जेजुरी का म्हणतात? तर इकडे सगळीकडे निस्ता पिवळा भंडारा भंडारा आणि भंडाऱ्याचीच उधळण केली जाते. तर इकडे आम्ही दर्शन रांगेत लागलो, दर्शन वगैरे घेतले आणि इकडे आता आम्ही भरत होतो तळी. तर आता तो व्हिडिओ तुम्ही बघा.
श्री म्हाळसापती मार्तंडाय नमो मल्हार देवा जेजुरगडा देवा तल्ला देवा आमोशेचा देवा तळे भंडार देवा कार्यक्रम देवा करता देवा तुमच्या राजगादीवर देवा पावन करा. बोला येळकोट येळकोट आनंदाचा महाराज की जय. बोला भंडारा. हा, बोला. हात नाही धक्कायचा. दोन्ही हाताने धरा. माझ्या मागे बोला, हर हर महादेव. चिंतामणी आनंदीचा उदय उदे देवाचे चार भले येळकोट येळकोट जय मल्हार.
खंडेराव महाराज की जय.
करते तू? ऐ, काय कर?
दीदीला भंडारा लावते मग.
चलो, झाला का तुमचा व्हिडिओ?
कुठे नदी?
काय करते तू? काय बघते? हा, काय बघते?
तर आता इकडे आमची तळी भरून झालेली होती आणि त्या ब्राह्मण काकांनी आम्हाला इथे जेवढेही देव आहेत त्यांचं दर्शन घ्यायला लावलं, त्यांना भंडारा वाहायला लावला आणि आम्ही जे घरून नैवेद्य करून आणलेले होते रोडगे आणि वांग्याचं भरीत, ते प्रत्येक देवाला एक एक ठेवायला सांगितलं. त्यानंतर आम्हाला आमची दिवटी बुदली अशा प्रकारे प्रज्वलित करून घ्यायला लावली आणि ही दिवटी बुदली घेऊन मंदिराला एक प्रदक्षिणा मारायला लावली. तर आता तेच आम्हाला करायचं होतं.
असं नाही.
बोल एकदम बाबाईचा. गोंधळ बांधेला गोंधळाला यावे.
लक्ष्मीचं वज उतरलं का? तुमच्या जोडीचं वज उतरलं का? खंडेरायाचं वज उतरलं का? बानू माळसाचं वज उतरलं का? कडेपटाच्या देवाचं, जागरण गोंधळाचं, सदानंदाचा, अंबाबाईचा उदे उदे. बोल भवानी माता की. हा, जय जय. नमस्कार करा. मनामधली इच्छा बोला, काय असेल ती.
दोघांना नाव घ्यायला लावा.
काय नाव नाव का? पहिला तुमचा मान असतो. आधी मायाशक्तीचा का हो?
घ्या नाव घ्या.
कडक लक्ष्मी कसं ना सांगतोय, तुमचाच मान असतो. घ्या लवकर लवकर घ्या, मला बी कोणाला शाळेत सोडा जायचं.
सानिध्य निरंजन 315 वाती गणेश रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
वा.
पाहुणे.
घ्या गणेशराव.
घ्या घ्या घ्या.
गरज आहे गणपती हा.
हा.
तसलं असतं काय रोहिणी?
नाही नाही नाही, उखाण्यात घ्या.
काहीतरी घ्यायचं.
घ्या ना भाजीत भाजी.
लय जुना झाला ते आता.
असं नसतं बरं.
चला, सगळ्यांच्या पाय पडा.
देवाच्या पाया पडा.
नंतर एकमेकांच्या पण.
हा. आणि आजींच्या पाया पडा. आजी लय कडकडे आहे.
आजी.
घरीदारी असंच का? गरिबी असंच का? हा, हे कसं? हा, जरा माझ्या दक्षिणावरून घ्यावा.
आणि अशा प्रकारे आमचं जेजुरीचं खूप छान दर्शन झालं. आता तुळजापूरचा व्हिडिओ पाहण्यासाठी stay tuned. Thank you so much for watching. Bye.